नमस्कार, नेहमीची तीच ती डाळ आमटी खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने हे टोमॅटोचं सार बनवून बघा. मस्त गरमागरम वाफाळता भात आणि गरमागरम हे टोमॅटोचं सार असेल तर नक्कीच दोन घास जास्त जेवाल असं हे टोमॅटोचं सार तयार होतं. नुसत्याच टोमॅटोच्या साराबरोबर नक्कीच दोन घास जास्त जेवाल असं हे टोमॅटोचं सार तयार होतं. बनवायला सोपं आणि खायला तितकंच अतिशय चविष्ट हे टोमॅटोचं सार तयार होतं. तर हे टोमॅटोचं सार बनवण्यासाठी ते आपण 3 मोठी टोमॅटो बारीक चिरून घेतलेली आहेत, ती आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. इथे आपण पाण्याचा वापर न करता हे टोमॅटो बारीक करून घेणार आहोत. हे टोमॅटोचं सार आपण 3 ते 4 माणसांसाठी बनवणार आहोत. तर इथे आपण 3 टोमॅटोचा वापर केलेला आहे. टोमॅटो बारीक करताना बिलकुल पाण्याचा वापर करू नका. इथे आपण टोमॅटो बारीक करून घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये आता मसाल्याचा वापर करणार आहोत. पाव चमचा हळदीचा वापर करणार आहोत आणि 1 चमचा आपण इथे तिखट लाल मिरची पावडरचा वापर करणार आहोत. लाल मिरची पावडर ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. हळद आणि मिरची पावडरचा वापर केल्यानंतर मिक्सर एकदा आपण परत फिरवून घेणार आहोत. इथे आपण मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये 7 ते 8 छोट्या मोठ्या अशा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 3 ते 4 मिरी, एक छोटा आल्याचा तुकडा, 3 ते 4 कढीपत्त्याची पानं. इथे आपण पाण्याचा वापर न करता हे वाटण आपण फिरवून घेणार आहोत. तुमच्या इथे खलबत्ता असेल तर तुम्ही हे खलबत्त्यामध्ये सुद्धा कुटून घेऊ शकता. तर इथे आता छान वाटण छान बारीक करून झालेलं आहे. पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर इथे 4 ते 5 कढीपत्त्याच्या पानांचा वापर करणार आहोत. एक लाल मिरचीचा वापर केलेला आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. फोडणी करताना गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. आलं, लसूण आणि मिरी आपण बारीक करून घेतलेला आहे. तो ठेचा आपण इथे आता फोडणीमध्ये परतून घेणार आहोत. कधी पण लक्षात ठेवा, मोहरी छान फोडणीमध्ये तडतडू द्यायची, म्हणजे छान खमंगपणा आमटी किंवा जे आपण सार किंवा कढी बनवतो त्याला छान खमंगपणा येतो. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला ही फोडणी छान एकाच मिनिटभर परतून घ्यायची आहे. म्हणजे आलं, लसूण आणि मिरचीचा जो तिखटपणा आहे तो छान फोडणीमध्ये उतरतो आणि जो आपण सार बनवतो त्याला खमंगपणा येतो. तर इथे आता फोडणी छान एकाच मिनिटभर परतून झालेली आहे. 2 चिमूटभर आपण इथे फोडणीमध्येच हिंगाचा वापर करणार आहोत. हिंग आपण परतून घेणार आहोत. हिंग परतून झाल्यानंतर इथे आपण आता टोमॅटोचं जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते फोडणीमध्ये परतून घेणार आहोत. इथे आपण पाण्याचा वापर न करता टोमॅटो एकाच मिनिटभर आपण परतून घेणार आहोत. घाई गडबडीत किंवा कोण अचानक पाहुणे आले तर अशा पद्धतीने जर हे सार बनवून दिलात तर नक्कीच 2 घास जास्त जेवतील असं हे टोमॅटोचं सार तयार होतं. नक्की एकदा अशा पद्धतीने हे टोमॅटोचं सार बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. इथे मी ही टोमॅटो घेतलेली आहे, ती थोडी आंबट आहे, त्याच्यामुळे इथे मी कोकम किंवा चिंचेच्या कोळाचा वापर न करता हे टोमॅटोचं सार मी असंच बनवणार आहे. तुम्ही घेतलेली टोमॅटो जर आंबट नसतील तर तुम्ही इथे चिंचेचा कोळ किंवा आमसुलं म्हणजे कोकमचा वापर करू शकता. तर हे सार थोडंसं पातळ असतं, त्याच्यामुळे इथे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो बारीक करून घेतलेला आहे. ते मिक्सरचं भांडं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि इथे आपण पातळ असं हे सार बनवून घेणार आहोत.
इथे आता टोमॅटोचं सार आपण एकदा ढवळून घेणार आहोत आणि इथे आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ. हे टोमॅटोचं सार थोडं पातळ छान लागतं, त्याच्यामुळे इथे मी थोडंसं पाण्याचा वापर करणार आहे. इथे तुम्हाला हे टोमॅटोचं सार घट्ट किंवा पातळ आवडत असेल तर तुम्ही त्याप्रमाणे पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. टोमॅटोचं सार एकदा आपण मिठाचा वापर केल्यानंतर ढवळून घेणार आहोत. बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. पातळ बारीक उभे चिरून घेतलेले आल्याचे तुकडे. नक्कीच आल्याच्या तुकड्यांचा वापर करा, छान असा स्वाद येतो ह्या साराला. तर इथे आपण आता कोथिंबीर आणि आल्याचे तुकड्यांचा वापर केल्यानंतर सार एकदा ढवळून घेणार आहोत. सार ढवळून झालेलं आहे. सार ढवळून झाल्यानंतर 2 ते 3 मिनिटांसाठी आता हे सार उकळून घेणार आहोत. 2 ते 3 मिनटं आपण इथे आता टोमॅटोचं सार उकळून झालेलं आहे. गॅस बंद करायचा आहे. वरून आवडत असल्यास तुम्ही इथे कोथिंबीरीचा वापर करू शकता. नक्कीच एकदा गरमागरम वाफाळत्या भाताबरोबर हे टोमॅटोचं सार बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.